जो ऐसा तो मी जगाचा नातू, गगनायसा साक्षी होतो तो ही मीची. मी जो येथे दिसे तो धरणी पूर्वी असे, मी असे किंवा नसे बोलो नये. बाळूमामांची आरती थोड्याच वेळात सुरुवात होणार आहे, तरी सर्वांनी आरतीचा लाभ घ्यावा. दोनच मिनिटात बाळूमामांच्या आरतीला सुरुवात करणार आहोत, तरी सर्वांनी आरतीचा लाभ घ्यावा. मंगल मूर्ती मोरया. सर्वांनी शांतता राखा. मंगल मूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांगले. सुख करता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उठशी दुराची, कंठी जळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन वा प्रेमान कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित गौरा तुझ गौरी कुमरा, चंदनाचे ओटे कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो भरा, रुंजून तीना पोरे चरणी गादरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन वा प्रेमान कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर मणिवर वंदना, सरस्वट वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा पाही सन्ना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मा प्रेमान कामना पूर्ती. जय देव जय देव. युगे अठावीस विठवरी उभा, वामांगी रखमाई दिस दिव्य शोभा, पुंडलिका भेटी परब्रह्मालेगा, चरणी वाहे भीमा उद्धरी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा व हरी पांडुरंगा, रुक्माई वल्लवा राईच्या वल्लवा पावे जुलगा. जय देव जय देव. तुलसी माळा गळा कर ठेवून कटी, कासे पितांबर कस्तूर ललाटी, देव सुरवर नितेती भेटी, गरुड हनुमंत पुढे उभे राहती. जय देव जय देव जय पांडुरंगा व हरी पांडुरंगा, रुक्माई वल्लवा राईच्या वल्लवा पावे जुलगा. जय देव जय देव.
तुळसी माळा गळा गरडे उनगटी, कासे पीतांबर कस्तुर ललाटी, देव सुरवर निते ते वेटी, गरुड हनुमंत पुढे उभे राहती. जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जुलगा. जय देव जय देव. धन्य वेणुनाद क्षेत्र बाळा, सुवर्णाची कमळे वनमाळा गळा, राई रखमाबाई राणी या सकळा, ओवाळी दे राजा विठोबा सावळा. जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जुलगा. जय देव जय देव. ओवाळ वार त्या गुरुवंडा येती, चंद्रभागेमध्ये सोडून या देती, दिंड्या पताका वैष्णव नाचती, पंढरीचा महिमा द्वारकेचा महिमा वर्णावा किती. जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जुलगा. जय देव जय देव. आषाढी कार्तिकी भक्त जन येती व साधू संत येती, चंद्रभागेमध्ये स्नान करती, दर्शन येळा मात्रता होय मुक्ती. केशवाची नामदेव माधवाची नामदेव भावे ओवाळते. जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. जय देव जय देव जय balumama श्री balumama, आरती करतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव. सन अठराशे ब्याण्णव सालात अकोळ गावी अवतरले संत, सत्यव्वा माता माय पादात आशीर्वाद बाळा देती प्रसिद्ध. जय देव जय देव जय balumama श्री balumama. खांदी कांबळ फेटा धोतर, शाकाहारी तंबू हेची घर, मेंढ्या पालनी प्रीती अपार. जय देव जय देव जय balumama, करतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव. कन्या औषधी जर्जरा, तीरे भूमी जल पुत्र निदारा, भक्तांबोधसी रागाचे भरा, भंडाराचा महिमा मोठा गुरुवरा. जय देव जय देव जय balumama श्री balumama, आरती करतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव.
कन्या औषधी आदी जर्जरा दिले भूमी जल पुत्र निदारा. भक्ता बोधसे रागाचे भरा भंडाऱ्याचा महिमा अदमापूरचा महिमा मोठा गुरुवरा. जय देव जय देव जय बाळू मामा व श्री बाळू मामा आरती करतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव. कधी चुकीना अश्विन वारी पांडुरंगा चरणी लीन या स्वारी. श्री महालक्ष्मी ज्योती बागिरी गुरुच्या दर्शने सांगता करी. जय देव जय देव जय बाळू मामा व श्री बाळू मामा आरती करतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव. वरुणा वर्ष विराम दुर्दुष्काळी मेघांना मज्जा व भंडाऱ्या वेळी नदी दुभंगो नदीले वाटुली राम रहीम तू श्रीकृष्ण गवळी. जय देव जय देव जय बाळू मामा व श्री बाळू मामा आरती करतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव. पृथ्वी जन्मामी आधीपासून पेटीला झाडे अंतीचा क्षण मामा सांगते भक्तांची गुण करतो संकटे भक्त रक्षण. जय देव जय देव जय बाळू मामा आरती करतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव. उच्च नीच भेद भाव विसरा मानवाचे एका पंगत करा. बाळू मामाचा सांगे भंडारा सत्यम शिव सुंदरम झेंडा उभारा. जय देव जय देव जय बाळू मामा श्री बाळू मामा आरती करतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव. आदमा पुरुषेत्रे समर सद्गुरु माय बाप बंधू दया सागरू पतित पावना करिगाव पारू विनवेदा पदा परमा सुबीरू. जय देव जय देव जय बाळू मामा व श्री बाळू मामा आरती करतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव. घालीन लटांगण तेज चरणा डोळ्यान पाहिन रूप तुझे प्रेमे अलंकरण अनंत पूजन भावे ओवाळीन मने नमा. तुम्हे ओ माता पिता तुम्हेव तुम्हेव बंधु सखा तुम्हेव तुम्हेव विद्या द्रविण तुम्हेव तुम्हेव सर्व मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा सभा रोयगलं सकल परस्मै नारायण हरि समर्पयामि. अस्तं केशवं नाम नारायणं कृष्ण दामोदर वासुदेव श्रीधरं माधवं कपिका वल्लम जानकी नायकम रामचंद्र भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे मामा हरे मामा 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 हरे हरे, हरे बाळोमा हरे देवा मामा मामा हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे बाळोमा हरे देव मामा मामा हरे हरे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. बोला पुंडलिक वरदे विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. श्री सद्गुरु संत बाळूमामा महाराज की जय. श्री सद्गुरु मुळे महाराज की जय. श्री हलसिद्धनाथ महाराज की जय. बोल बजरंग बली की जय. आई तुळजा भवानी माता की जय. विठ्ठल विरदेवाच्या नावानं चांगलं, वनका शिलिंगाच्या नावानं चांगलं, आई माया कदीच्या नावानं चांगलं, श्री माळिंगरायाच्या नावानं चांगलं, मरगुआईच्या नावानं चांगलं. बोला बोला बाळूमामाच्या शिळ्या मेंढ्याच्या नावानं चांगलं. बोला बोला बाळूमामाच्या सोन्या घोड्याच्या नावाने चांगलं. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांगलं. जय बाळूमामा. सर्वांनी शांतता राखा, देवाला निवद दाखवत आहेत.